रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी. ईश्वर हा सर्व प्राणी मात्रांमध्ये सामावलेला आहे. त्यामुळे ईश्वराचा शोध घेताना तो ईश्वर आकाशात आहे का, मंदिरात आहे का, हे शोधण्याआधी तो माणसात आहे आणि तो माणसामधला ईश्वर शोधला पाहिजे असा भाव जागरण करणारे मागच्या शतकात एक महापंडित शास्त्रीजी आपल्या देशात होऊन गेले. त्यांचं नाव pandurang shastri athavale. Pandurang शास्त्रीजींनी स्वाध्याय परिवाराच्या माध्यमातून गीता, Bhagavad Gita हिला अधिष्ठान मानून त्याप्रमाणे माणसानं व्यवहार करावा, कृती करावी याची प्रेरणा जागवणारी एक चळवळ उभी केली. शास्त्रीबुवांचा कालखंड पाहिला तर एकोणीसशे वीस ते दोन हजार तीन या कालखंडात शास्त्रीबुवांनी महाराष्ट्रात, देशात आणि विदेशात swadhyay parivar या नावानं खूप मोठं काम केलेलं आहे. तत्वज्ञान आणि व्यवहार यांची सांगड घालणाऱ्या महापुरुषांपैकी pandurang shastri athavale एक होते असं आपण म्हणू शकतो. गीतेचं तत्वज्ञान कीर्तन, प्रवचन, व्याख्यान याच्यातून मांडलं जातंच आणि ते प्रत्येक वक्ता किंवा प्रत्येक महंत आपल्या आपल्या पद्धतीनं जास्तीत जास्त सोपं करून सांगण्याचा प्रयत्न करतात. पण पांडुरंग शास्त्रीजींनी त्या तत्वज्ञानाला, त्या जे चिरंतन ज्ञान आहे त्याला व्यवहाराची, कृतीची जोड दिली आणि त्याचा परिणाम म्हणूनच त्यांच्या स्वाध्याय परिवारात जे शेवटचे घटक आपण म्हटलं जातो किंवा एकदम टोकावरचा समाज म्हटला जातो, असं कोळी असतील, आगरी असतील, या लोकांना सुद्धा अध्यात्म आणि प्रपंच याच्या सीमारेषा सांभाळून जगता आलं, अध्यात्माचा आनंद घेता आला आणि संसाराचं सुखही उपभोगता आलं.
आपण सगळे एका प्रभूची लेकरं आहोत या भावानं आपल्या समाज बांधवांकडे बघा असं pandurang shastri athavale जेव्हा सांगतात तेव्हा जात, संप्रदाय, उपसंप्रदाय, प्रार्थना पद्धती, उपासना पद्धती याच्या पलीकडे जाऊन हा आपला बांधव आहे, कारण त्याचा आणि आपला ईश्वर एकच आहे, हा भाव त्यांनी आपल्या स्वाध्यायींना, आपल्या अनुयायांना सांगितला आणि तो प्रत्यक्ष व्यवहारात येईल, कृतीत येईल याच्यासाठी सुद्धा त्यांनी प्रयत्न केले. योगेश्वर कृषीसारखा प्रयोग असेल, मत्स्यगंधासारखं मच्छीमार कोळ्यांसाठी चालणारा उपक्रम असेल किंवा वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या लोकउपयोगी कामातून समाजाचं प्रबोधन आणि समाजाचं प्रगती याच्यासाठी काम करणारी एक संस्था, संघटना किंवा आध्यात्मिक संस्था असं आपण म्हणू शकतो, असं स्वाध्याय शास्त्रीबुवांनी उभं केलं. तत्वज्ञान विद्यापीठाच्या माध्यमातून त्यांनी भारतीय तत्वज्ञान, वेद वाङ्मय यांचा अभ्यास आणि त्याच्यातून आपलं हिंदू मानस घडवण्यासाठीचं लागणारं एक यंत्रणा त्या तत्वज्ञान विद्यापीठातून त्यांनी उभी केली. स्वाध्यायाचा अर्थ अर्थ समजून घेतला तर स्वतःचा अध्याय, स्वतःचा अभ्यास अशा अर्थानं आपण म्हटलं तर मग चार सूत्र या स्वाध्यायाच्या माध्यमातून pandurang shastri athavaleंनी आपल्यासमोर मांडलेली आहेत. आत्मगौरव म्हणजे स्वतःचा गौरव, मी कोण आहे याचा शोध घेणं आणि त्याची व्यंग दूर करून अव्यंग असा आपला व्यवहार करणं, आपल्यातले दोष दूर करणं असा आत्मगौरवाचा विषय त्यांनी मांडला. मनुष्य गौरवाचा विषय मांडला. त्यानंतर पशुगौरवाचा विषय मांडला. आपल्या आसपासचे जे जीवजंतू आहेत, जनावरं आहेत, ज्यांच्या मदतीनं आपलं जीवन सुखकर होत असतं त्यांचाही गौरव केला पाहिजे, त्यांचाही सन्मान केला पाहिजे. आणि सगळ्यात शेवटी सृष्टी गौरव असा जे व्यक्ती ते समष्टी असा जो आपल्या तत्वज्ञानाचा प्रवास असतो तो प्रवास त्यांनी या स्वाध्यायाच्या माध्यमातून आपल्या अनुयायांना दिला आणि तेच अनुयायी गावोगावी भावफेरी करून तो संदेश गावोगावी पोचवला, माणसा माणसांच्यात पोचवला आणि आपण सगळे ईश्वराची लेकरं आहोत, आपल्यात कुठलाही भेद नाही असा भाव जागवताना pandurang shastri athavaleंनी एक विश्वास दिला की माझा देव माझ्यासोबत आहे, माझा देव माझ्यासोबत आहे. त्यामुळे माझा देव जर माझ्यासोबत आहे तर मला भीती कशाची, आणि माझा देव जर माझ्यासोबत करतो तर माझ्यात कुठल्याही प्रकारचे भेद किंवा माझ्यात कुठल्याही प्रकारची उच्चनीचता, माझ्यात कुठल्याही प्रकारचा जातीभेद, माझ्या प्र माझ्यात कुठल्याही व्यवहारात मानवाला माणुसकीला काळिंबा लावेल असा व्यवहार नसेल याची खात्री म्हणजे माझा देव माझ्यासोबत आहे अशी माणसानं माणसाला दिलेली ग्वाही, ही ग्वाही जागृत करण्याचं काम, आपल्या अनुयायांमध्ये पेरण्याचं काम pandurang shastri athavale यांनी केलं. आजच्या या प्रवासात किंवा आजच्या टप्प्यात pandurang shastri आठवलेंचं स्मरण करताना त्यांनी गीता जयंती, गीतेचा जो प्रसार आणि प्रसार करण्यासाठी जे काम केलं ते, आणि उपेक्षित असणाऱ्या वनवासी, आदिवासी, कोळी, मच्छीमार यांच्या उत्थानासाठी जे काम केलं त्या कामाचं स्मरण आपण केलं पाहिजे, त्या कामात आपण सहभागी झालं पाहिजे. कारण आजच्या काळातली हीच खरी ईश्वराची भक्ती आहे. जनसेवा ही ईश्वर भक्ती असं आपण जेव्हा म्हणतो तेव्हा पांडुरंगाच्या मंदिरात जाताना, पांडुरंगाला भेटताना हे आसपासचे आपले पांडुरंग जे उपेक्षित आहेत, उघडे आहेत, भुकेलेले आहेत, तहानलेले आहेत, त्यांनाही आपण पाहिलं पाहिजे, त्यांच्या व्यवस्था केल्या पाहिजेत. ते केलं तर पांडुरंग आपल्याला मंदिरात घेईल असा संदेश या pandurang shastri आठवलेंनी आपल्याला दिलेला आहे. तो संदेश आपण आपल्या आचरणात आणूया. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी.